तुम्ही वादळाला शांत करू शकत नाही, प्रयत्न करणे व्यर्थ आहे. तुम्ही स्वतःला शांत करा, वादळ स्वतःहून निघून जाईल. जीवनात काहीतरी करण्याची धमक असलेल्या माणसाला कुणाच्या आशेवर बसण्याची गरज कधीही नसते. कधी कोणाच्या शोधात जाऊ नका, कारण लोक हरवत नाही तर ते तुम्हाला विसरलेले असतात. नेहमीच चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचराही वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. समोरच्याची तेवढीच कदर करा जेवढा तो तुमचा आदर करतो. हसून पाहावे, रडून पाहावे, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावे. आपण हजर नसतानाही आपले नाव कोणीतरी काढावे. प्रेम माणसावर करावे, माणुसकीवर करावे, पण प्रेम मनापासून करावे. आपल्या आयुष्यात अशा व्यक्तींना महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागे पण आपल्याशी प्रामाणिक असतात. जीवन जगायचे असेल तर त्रास सहन करायला शिका. मेल्यावर तर आगीच्या वेदना पण होत नाहीत. वेळ मिळाल्यावर बोलणे आणि वेळ काढून बोलणे यात खूप फरक आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला स्वतःवर विश्वास असणे आवश्यक आहे. काही वेळा स्वतःला प्रेरित करण्यासाठी फक्त तीनच शब्दांची गरज असते, हो, मी हे करू शकतो. माणसाला आयुष्यात सर्व काही भेटते, परंतु तो जे शोधतो ते कधीच भेटत नसते आणि ते शोधण्यातच त्याचे संपूर्ण आयुष्य संपते, ते म्हणजे समाधान. आपण सर्व काही करू शकत नाही हे खरेच, पण एखादी गोष्ट जमणारच नाही असे म्हणून त्यापासून दूर पळणे योग्य नाही. किमान एकदा तरी प्रयत्न करून पाहायला काय हरकत असते. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती कधीच नसते, कारण त्याचा फांदीवर विश्वास नसून आपल्या पंखांवर विश्वास असतो. दिवा जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचे महत्त्व सूर्याइतकेच आहे. त्यामुळे स्वतःला कधीही कुठेही कमी समजू नका. आपल्या आयुष्यात एवढा संघर्ष तरी नक्कीच केला पाहिजे की स्वतःच्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी दुसऱ्यांचं उदाहरण द्यावं लागणार नाही. काही नात्यात सुरुंग लावणारे नातेवाईकच असतात, हे नाते उद्ध्वस्त झाल्यावरच कळते. आपल्यावर टीका करणाऱ्यांचा नेहमी आदरच करत जा, कारण आपले दोष शोधण्यासाठी ते नेहमीच जीवाचा आटापिटा करत असतात. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण माणसाला ठेच ही डोंगराने नाही तर छोट्याशा दगडाने लागते.
माणसाच्या अंगी जास्त अहंकार हा चांगला नसतो, कारण अहंकार माणसाला विनाशाच्या दिशेकडे घेऊन जात असतो. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक ही माणसाला त्याच्या जीवनात प्रवाह बदलण्यास भाग पाडते. जर तुम्ही चूक केलीच नाही तर कोणालाच घाबरण्याची काहीच गरज नसते. एन्जॉय करण्याची एकही संधी सोडू नका, म्हणजे एन्जिओग्राफी करण्याची वेळच कधी येणार नाही. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखेच दिले आहे, फक्त एकच अट घातली आहे की जो झिजेल तोच चमकेल. झोपेत पडलेली स्वप्ने कधी खरी होत नसतात, पण ती स्वप्न खरी होतात ज्यासाठी तुम्ही झोपणे सोडून देतात. सत्य कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरीही ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर येतेच, ते जास्त काळ लपून राहत नाही. माणुसकी बघितली तर दिसते, दाखवली तर भेटते, केली तर कळते, मानली तर मिळते आणि ओळखली तर शेवटपर्यंत टिकते. कधी कधी वाटते की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मने आणि अपुरे स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. वेळ मिळाल्यावर बोलणे आणि वेळ काढून बोलणे यात खूप फरक आहे. माणसाला दुसऱ्यांचे दोष पटकन दिसतात, पण स्वतःमध्ये असलेले अवगुण तो कधी पाहतच नाही. विश्वास हा 1 रुपयाच्या नाण्यासारखा असतो, त्याच्यावरती कोणीही संशय घेत नाही. पण गैरसमज हा 2000च्या नोटेसारखा असतो, त्याच्यावर कोणीही पटकन विश्वास ठेवत नाही. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.